ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी. चांगदेव पासष्टीचे समालोचन भाग तिसरा. ज्ञानदेव चांगदेव एकत्व ओव्या आहेत सदतीस ते पंचेचाळीस. ज्ञानदेवांनी परमात्मा स्वरूप कसं आहे ते स्पष्ट केले. सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे. चांगदेव ज्या परमात्मा स्वरूप वटेश्वराचे पुत्र आहेत त्याच शिवतत्वाचा ज्ञानदेव सुद्धा अंश आहे. त्यामुळे कापुराच्या कणात जसे कापुराचे गुणधर्म असतात त्याप्रमाणे ज्ञानदेव व चांगदेव हे एकाच गुणधर्माने युक्त आहेत. त्यामुळे ते वास्तविक एकरूपच आहेत. त्यामुळे व्यवहार दृष्टीने असं जरी दिसत असलं की ज्ञानदेव उपदेश करत आहेत आणि चांगदेव तो ऐकत आहेत, परंतु येथे अद्वैतात वक्ता व श्रोता असा भेद नाहीच. तळहात व त्याचा तळ हे मुळातच अभिन्न आहेत. त्यामुळे तळहाताला त्याच्या तळालाच मिठी कशी मारता येईल? कारण मिठी मारण्यासाठी द्वैत असावं लागतं. पण ज्ञानदेव व चांगदेव यांच्यात मूलतःच ऐक्य आहे. अशा परिस्थितीत उपदेश देणारा व ऐकणारा हा भेद तरी कसा करता येईल? तेव्हा येथेही उपदेशक उपदेश्य असं द्वैत नाही. चांगदेव हे स्वतःचेच शब्द ऐकत आहेत असं म्हणावं लागतं. त्यासाठी त्यांनी अनेक दृष्टांत दिले आहेत. सोन्याच्या कसोटीला सोन्याचाच दगड असावा, मुखाने पाहायला मुखाचाच आरसा करावा, इंद्रियांनीच विषय होऊन तो विषय उपभोगावा. तसेच ज्ञानदेव उपदेशक वक्ता व चांगदेव श्रोता असा वास्तविक भेद त्यात नाही. तसेच ज्ञानदेव व चांगदेव यांचं परस्पर प्रेम हे स्वतःवरच केलेल्या प्रेमासारखं आहे, निरुपचार प्रेम आहे. अशा परिस्थितीत ही सिद्ध भेट असताना देहाने भेट घ्यावी असा विचार मनात आला तरी ही सिद्ध भेट विस्कटेल की काय अशी ज्ञानदेवांना भीती वाटते. कारण देहाने भेट घ्यायची असा विचार मनात आला की मनाला मन पण येतं, अद्वैतातून द्वैतात उतरायला लागतं. द्वैत निर्माण झालं की अद्वैतातील सिद्धभेट विस्कटून जाईल अशी त्यांना भीती वाटते. ज्ञानदेवांची अवस्था ओव्या आहेत सेहेचाळीस ते बावन्न. ज्ञानदेव आपली अवस्था कशी झाली आहे ते सांगत आहेत. ते परमात्मा स्वरूपाशी एकरूप झालेले आहेत. मीठ आपले उत्पत्ती स्थान पहावयास गेले तर ते सागर रूपच होऊन जाते. त्या अनंत अमूर्त अपरिमितातून क्षणभर मीपणा धारण करून तू पण पाहून जाणेही अशक्य असते. कारण मी किंवा तू या एकाचा जरी विलय झाला की आपोआपच दुसऱ्याचाही विलय होतो. आपले मीपणच उरत नाही तर तत्सापेक्ष तू पण तरी कसं राहील? कल्पना करण्यापुरतेही वेगळे पण उरत नाही. स्वस्वरूपभूत ज्ञान मात्र अशा स्थितीत असताना चांगदेव कोणी वेगळी व्यक्ती आहे असे त्यांच्या अनुभवास येतच नाही. कारण त्यांच्याकडचा मीतूपणा भावाचा लोप झालेला आहे. त्यामुळे चांगदेवांचे निर्विशेष स्वरूप पाहण्याच्या प्रयत्नात काही न होणी असे होऊन जाते. अशा स्थितीत वेगळीकीने भेट घेणार तरी कशी? डोळ्याने डोळ्यालाच पाहावे त्याप्रमाणे द्रष्टेपणा विरहित अशी ही सिद्ध भेट आहे.
तैसी उपजता गोष्टी न फुटता दृष्टी, मी तू वीण भेटी माझी तुझी. मी तूपणा विरहित अशी ही तुझी व माझी भेट आहे असं त्याने आपल्या सिद्ध भेटीचं वर्णन केलं आहे. ज्ञानदेवांच्या या पत्रात कोठेही उपदेशकाची भूमिका नाही. चांगया, चक्रपाणी, सखया अशी साद घालून ज्ञानदेवांनी चांगदेवांशी सख्यत्वाचं नातं निर्माण केलं आहे. त्यामुळे कायिक अंतर व वयातील अंतर सुद्धा लोप पावलं आहे. व्यवहार दृष्टीने जरी ज्ञानदेव व चांगदेव यांची भेट झालेली नसली तरी अभेद दृष्टीने ही अद्वैतातील नित्य भेटच आहे असं ज्ञानदेवाने पुढील ओवीत सांगितलं आहे. आपलं मन जसं परमात्मा स्वरूप झालं आहे तसेच चांगदेवांचे मन सुद्धा परमात्मा स्वरूप झालं तर मग देहाच्या भेटीत सुद्धा द्वैत मानले जाणार नाही व सिद्ध भेट विस्कटणार नाही. चांगदेवाने ज्या अर्थी ज्ञानदेवांना कोरे का होईना पण पत्र पाठवलं आहे तेव्हा त्यांच्या मनात भेट घेण्याचा विचार असावा ही गोष्ट स्पष्ट आहे. ज्ञानदेवांची खरी भेट व्हावी असं वाटत असेल तर चांगदेवाने कोणत्या मनोभूमिकेवर असायला हवं त्याचे येथे त्यांनी दिग्दर्शन केलेलं आहे व त्यांच्या निमित्ताने आपणा सर्वांनाच सांगितलं आहे. पत्रलेखनाचा प्रपंच त्रेपन्न आणि चौपन्न या दोन ओव्यात मांडलेला आहे. असं मूलतःच ऐक्य असताना हा पत्रलेखनाचा प्रपंच तरी कशासाठी अशी कोणाला शंका येईल, तर त्याचं उत्तर ज्ञानदेवाने दिलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की चांगदेवा, तुला पत्र लिहिण्याच्या निमित्ताने तुझी जी मनोमन भेट घेतली तिचाच हा घोळून घोळून केलेला अनुवाद आहे आणि या सिद्धभेटीचा आनंद पुन्हा पुन्हा घेतलेला आहे. चांगदेवांच्या निमित्ताने स्वांत सुखाय केलेलं हे लेखन आहे. रुचीनेच चव घ्यावी, प्रतिबिंब पाहायला मुखानेच आरसा व्हावे तसे हे लेखन आहे. परमात्मा अप्रमेय आहे, जाणून घेता येण्यासारखा नाही, तेथे जाणीव पोचतच नाही, विचार संभवत नाही व तर्काला प्रवेश नाही. म्हणून मी त्याचे वर्णन करण्यासाठी मौनाचीच अक्षरे गुंफून हा संवाद रचला आहे असं ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. ज्ञानदेवांचा चांगदेवांना उपदेश पंचावन्न ते साठ या ओव्यात आलेला आहे. इतकं सांगून त्यांनी चांगदेवांना उपदेश केला आहे की तू सुद्धा या मौनाच्या अक्षराने आपली ओळख करून घे. दिवा प्रकाशतो व स्वतःचेच स्वरूप उघड करून दाखवतो, तसेच स्वरूप ज्ञान प्रकाशाने तू आत्मस्वरूपाचे ज्ञान करून घे. चांगदेवाने सुद्धा द्वैता द्वैतातीत व्हावे अशी त्यांची इच्छा आहे, त्यासाठीच त्यांनी हा पत्र प्रपंच केला आहे. प्रलयाच्या वेळी जसं पाणी आपल्या उगमस्थानापर्यंत पोचून सर्वत्र पाणीच पाणी होते, मग ते नाना प्रवाहांची नावे सुद्धा गिळून टाकतात, उगमाचा ठाव सुद्धा राहत नाही. तसा ज्ञानाचा पूर यावा व चांगदेवाने प्रपंचासहित अविद्या गिळून टाकावी. नामरूपाविण जे सत्य स्वरूप आहे त्या स्वानंदात मुरून जावं. वेद्य वेदकत्वाच्या पलीकडे असणारे जे आत्मपद त्याच्याशी एकरूप होऊन राहावं असा उपदेश ज्ञानदेवाने चांगदेवांना केलेला आहे. पुढे एकसष्ट आणि बासष्ट या दोन ओव्यात ज्ञानदेवाने आपली कृतकृत्यता प्रकट केली आहे.
ज्ञानदेवांना वाटतं की श्री निवृत्तीनाथाने चांगदेवांच्या निमित्ताने आपल्याला रसभरीत आनंदाचा खाऊच दिला आहे. चांगदेवांना उपदेश देता देता त्या आत्मबोधाचे स्वरूप समजावून सांगता सांगता ते स्वतःच त्या अमृतात न्हावून निघाले आहेत. त्या परमात्म तत्वाशी एकरूप झालेले आहेत. अद्वैतच नसल्यामुळे ज्ञानदेवांना चांगदेवरूपी आरशात आपलं स्वरूपच स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे द्वंद्वातीत असं स्वरूपच ते अनुभवत आहेत. फलश्रुती. त्रेसष्ट आणि चौसष्ट या दोन ओव्यांमध्ये या ग्रंथाची फलश्रुती ज्ञानदेवांनी सांगितली आहे. कोणत्याही ग्रंथाची फलश्रुती काय म्हणजे त्या ग्रंथाचे वाचन वा श्रवण केल्याने फळ काय मिळते ते सांगणे. या पत्राच्या श्रवणाने श्रोत्यांना सुद्धा एकत्व प्राप्त होईल असं ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. त्यासाठी वाचकांनी या ओव्यांचं दर्पण करायला हवं. दर्पणात जसे आपले स्वरूप पाहता येते तसेच या ओव्यारूपी दर्पणात आत्मस्वरूपाचं ज्ञान करून घेता येईल. एरवी आरसा फक्त बाह्यरूप दाखवतो, पण हा आरसा अंतरंग दाखवेल. या ओव्यांचा दर्पण केला तर श्रोते सुद्धा आत्मसुखाचे अधिकारी होतील, पण त्यासाठी ही मौनाची अक्षरं वाचता यायला हवी. उपसंहार. शेवटच्या ओवीत आपले हे लेखन कसे आहे ते सांगून ज्ञानदेवांनी या ग्रंथाचा उपसंहार केलेला आहे. आपण हे शब्दातीत होऊन बोललो आहोत. अद्वैताच्या भूमिकेवरूनच हे लेखन झालेलं आहे. ही अद्वैत स्थिती कशी आहे? निद्रा व जागृती गिळून असणारी अशी ही काही नाही पणात्मक आत्मरूप स्थिती आहे. त्या भूमिकेतूनच हे लेखन कार्य झालेलं आहे. द्वैताचा किंचित सुद्धा स्पर्श न झालेली ही मौनाची अक्षरे आहेत. हीच मौनाची अक्षरे वाचून सर्वांनी आत्मानंद भोगावा अशी त्यांची इच्छा आहे. अशा प्रकारे हे पासष्ट ओव्यांचे पत्र केवळ तत्वज्ञानानं युक्त आत्मस्वरूपाचा अनुभव कथन करणारे अमृतानुभवाचं सारच आहे. आता पुढच्या भागात आपण या प्रकरणातील दृष्टांत योजना पाहूया. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.